नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. आजपासून पीक विमा अग्रिम पडणार शेतकऱ्यांच्या खात्यावर. मित्रांनो, अग्रिम पीक विम्याची शेतकरी बऱ्याच दिवसांपासून, महिन्यांपासून वाट पाहत होते. त्या अग्रिम पीक विम्याचे पैसे आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. ते किती पैसे जमा होणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, संपूर्णच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करून घ्या. चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, मागील 3 ते 4 महिन्यांपासून पीक विमा अग्रिम मिळण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम आजपासून पडणार आहे. शेतकऱ्यांना 335.90 कोटी रुपयांची अग्रिम मंजूर झालेली आहे. अखेर शासनाने हप्ता मंजूर केल्याने ती अदा करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परभणी जिल्ह्यात 7,63,000 शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, खरीप ज्वारी, बाजरी या पिकांसाठी 5,24,267 हेक्टरचा विमा उतरविला होता. सोयाबीन, कापूस व तूर या पिकांसाठी विमा मंजूर झाला होता. यात 7,14,161 शेतकऱ्यांनी या पिकांसाठी नोंदणी केली आहे. यामध्ये सोयाबीन 3,85,000 हेक्टर, कापूस 89,000 हेक्टर तर तूर 35,547 हेक्टर असा पीक विमा भरलेलं क्षेत्र आहे. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झाल्यानंतर अग्रिम जाहीर करण्यासाठी रेटा लावण्यात आला होता. यामुळे तो मंजूरही झाला. मात्र मागील 3 ते 4 महिन्यांपासून तो अदा केला जात नसल्याने शेतकरी हैराण होता. अनेक पक्ष संघटनांनी यासाठी निवेदनही दिली होती, आंदोलनही करण्यात आली होती. त्यामुळे आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. प्रशासनाकडून हे पैसे जमा होण्याची प्रतीक्षा संपली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळत नसल्याने आमदार राजेश विटेकर, आमदार राहुल पाटील यांनी विधिमंडळात आवाज उठवला होता. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी 31 मार्चपूर्वी पीक विमा कंपनीच्या खात्यात प्रीमियम रक्कम जमा करण्याचे आदेश दिले होते. हे प्रीमियम जमा नसल्याने शेतकऱ्यांना विमा दिला जात नव्हता. तो अदा करण्याचा आदेश मिळाला तर कंपनीच्या खात्यात रक्कम येत नव्हती. आता ती आली आहे. त्यानंतर कंपनीने लागलीच ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचे सांगण्यात आले आहे. कंपनीचे संकेत कृषी विभाग आणि अनभिन्न. मित्रांनो, पीक विम्याबाबत कायम औदासिन्य बाळगणाऱ्या कृषी विभागाला अजूनही याबाबत काहीच माहिती नसल्याचे दिसते. प्रभारी कृषी अधीक्षक अधिकारी दौलत चव्हाण यांनी यावर बोलण्यास नकार दिला. मात्र विमा कंपनीच्या जिल्हा समन्वयकांनी कंपनीचे प्रीमियम भरल्याने मिळाल्याने आजपासून शेतकऱ्यांना वितरण होणार असल्याचे सांगितले आहे. 9 एप्रिलपासून खात्यावर रक्कम पडणार. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अग्रिम मंजूर झाली त्यांच्या खात्यावर 9 एप्रिलपासून रक्कम जमा होणार आहे. सोयाबीन उत्पादकांना 268.59 कोटी रुपये तसेच कापूस 53 कोटी तर तुरीसाठी 14.14 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे शेतकरी आता 3 ते 4 महिन्यांपासून या अग्रिम पीक विम्याची वाट पाहत होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकूण जे रक्कम आहे ते आता जमा करण्यात येणार आहे आणि ती तारीख 9 आहे. 9 तारखेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. अपेक्षा करतो की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.